या मंगलमय प्रसंगी सायंकाळच्या वेळेला बुद्धभूमी मावसाळा निघालेल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आज सायंकाळच्या वेळेला महू येथील भीम जन्मभूमी या स्मारकाला भेट देण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. ही सर्व धम्मसहलीतील उपासक या स्मारकाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. ही आपली गाडी आहे संस्कृती ट्रॅव्हल्स. याच गाडीने आपण गेल्या पंधरा तारखेपासून आपण सतत प्रवास करत आहोत. या महूमध्ये येण्यासाठी थोडा उशीर झाला, त्यामुळं जवळपास नऊ वाजून गेले. खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी साडेपाच सहाला पोहोचत असतो, परंतु रस्त्याने ट्रॅफिक जाम असल्यामुळे आणि गाडीचा आपल्या थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडा लेट झालो आपण. आपण बघत आहोत हे स्मारक आणि या स्मारकाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक. बाजूला गाडी दिसते संस्कृती ट्रॅव्हल्स. याच संस्कृती ट्रॅव्हल्सने आपण गेल्या पंधरा तारखेपासून आपण सतत लगातार प्रवास करत आहोत. संपूर्ण बौद्ध बौद्ध धम्मातील सर्व धार्मिक ठिकाणांना आपण भेट दिलेली आहे. हा शेवटचा पॉईंट आहे आपला धम्मसहलीतील. खऱ्या अर्थानं या ठिकाणी येण्यासाठी आम्हाला जवळपास तीन साडेतीन तास लेट झालो आपण, कारण गाडीच्या इंजिन गरम होत असल्याकारणाने गाडीला रनिंग जास्त देता आली नाही, हळू स्पीडने यावं लागलं म्हणून तीन तास लेट झालो. सध्या विहार बंद असल्याकारणाने, कारण आठ वाजेचा टायमिंग आहे, आठ वाजेला हे स्मारक बंद झालेलं आहे. आतमध्ये आपण त्यांना विनंती केलेली आहे, आता विनंतीला मान देऊन ते उघडतात नाही उघडतात बघूया आपण. परंतु सर्व धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी स्मारकाला भेट देण्यासाठी बघा बाहेर उभे आहेत. ही बाजूला आपली गाडी आहे संस्कृती ट्रॅव्हल्सची. गेल्या अनेक वर्षापासून याच गाडीने आपण सतत बुद्धगया धार्मिक धम्मसहलीचा प्रवास करत असतो.
अभी हम इतने दूर से आए देखने के वास्ते.
समझ रहे समझ रहे.
नाही म्हणते पण तुम्ही.
चालू आहे.
या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा अस्थिकलश आहे आणि या बाजूला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा, बाजूला माता रमाई यांचा हा पुतळा आहे. या स्मारकाला सर्व उपासकांनी भेट दिली. तीन तास लेट झाल्यामुळे गेट बंद झाला होता. त्यांना रिक्वेस्ट केल्यामुळे या ठिकाणी गेट खोलला हो गेल्या गेला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या स्मारकासमोर भव्य दिव्य बाबासाहेबांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. अशा पद्धतीने महू येथील हे स्मारक धम्मसहलीतील उपासकांना पाहण्याची संधी मिळाली. सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक आता वापस निघालेले आहेत. हे सुंदर हा परिसर, या ठिकाणी भगवंताची मार्बल मध्ये व्हाईट कलरमध्ये मार्बलमध्ये भगवंताची मूर्ती आहे. हीच ती गाडी आहे संस्कृती ट्रॅव्हल्स. हम्म. ठीक ठीक ठीक. आजच्या या मंगलमय प्रसंगी महू येथे आपण या ठिकाणी सायंकाळच्या वेळेला आपण सर्वजण या ठिकाणी पोहोचलो. वेळ झाल्या कारणाने या ठिकाणचा गेट बंद झाला होता. आपण विनंती केल्यामुळे त्यांनी आपल्याला आतमध्ये प्रवेश दिला आणि आपण सर्वांनी दर्शन घेतलं. आतमध्ये स्तूपामध्ये जे गोल मार्बलमध्ये जे बनवलेलं आहे त्याच्यामध्ये बाबासाहेबांच्या अस्थी आहेत. त्या अस्थि कलशाचं आपण सर्वांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. आपण सर्वांनी बाबासाहेबांना अभिवादन करूया. सर्वांनी त्रिशरण पंचशील ग्रहण करूया. सर्वांनी म्हणावं, अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
त्रिशरणेन सदिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
न तुम्ही साधु वरदान तुम्ही, आद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्य संगती, शास्त्र शासनमती बुद्धी तेजा. पंकजा नरवरा रत्न स्वजन उद्धारा, भगवंत आमुचा खरा मार्गदाता. चवदार संगरे शास्त्रधरिता करे, कापला अरिउरी रौद्र रूपा. मुक्तिपंथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता, उजाळिल्या आगतिगा मार्ग साजा. राष्ट्रघटनाकृती शोभते भारती, महामानव बोलती स्वार्थ संज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
राणी करायला लावणार.
आपल्या धम्मसहलीमध्ये सहभाग वीस दिवस सहभाग नोंदवला होता आमच्या संगीताबाई अशोक भदरगे. संगीता अशोक भदरगे या ताईंना मी या ठिकाणी सूचना करतो की आपण स्टेजवरती येऊन आपला सन्मान गौरव या ठिकाणी स्वीकारावा. मी मोहिते बाबांना या ठिकाणी सूचना करतो की आमच्या ताईंचा सत्कार करावा. हे आमच्या <clears throat> Bhadarge ताई आहेत. खरं तर यांना मणक्याचा त्रास होता. मला वाटलं नव्हतं की हा पूर्ण एवढा प्रवास करतील. इकडे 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 बघा. हां, म्हणा साधू साधू साधू. खरं तर या आईचं बायपास सर्जरी झालेली आहे. आईला प्रवास डॉक्टरनी मना केलेला आहे आणि घरच्यांचं सुद्धा म्हणणं होतं की तू आई तू जाऊ नको, परंतु आई म्हणे की एकदा शेवटचं दर्शन करून यायचंच, मेले तर तिकडे ठेवा नाहीतर घरी घेऊन या, असा आईनं ठाम निश्चय करून या ठिकाणी सरोदे आईने या आपल्या धम्मसहलीमध्ये सहभाग घेतला. मी मोहिते बाबांना या ठिकाणी सूचना करतो की आमच्या सरोदे आईंचा या ठिकाणी सन्मान गौरव करावा. आई म्हणा साधू साधू साधू.
बरोबर आहे.
त्यानंतर मोहिते बाबांना मी पुन्हा सूचना करतो की आमच्या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेल्या विमलबाई गणेशराव घोरपडे घोरपडे आई ह्या दोन दुसरी वेळेस या ट्रिपमध्ये आलेल्या आहेत. लॉकडाऊनच्या अगोदरसुद्धा आई आमच्यासोबत आल्या होत्या धम्मसहलीमध्ये. आईची पूर्ण इच्छा पुन्हा होती की पुन्हा बुद्धगया दर्शन या ठिकाणी झालं पाहिजे. घोरपडे आईंना सूचना आहे की आपण स्टेजवरती येऊन आपला सन्मान गौरव स्वीकारावा. मी मोहिते बाबांना सूचना करतो की आपण आपल्या हस्ते घोरपडे आईंचा सन्मान करावा.
आता बरोबर
म्हणा साधू साधू साधू. चला, मी गंगावणे बाबांना सूचना या ठिकाणी सूचना करतो. कांताबाई गौतम मोकळे या ताईंनी पूर्ण धम्मसहलीतील पूर्ण दिवस अगदी हसून खेळून घालवले, सर्वांना हसून खेळून ठेवलं. मोकळे ताईंचा सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करत आहेत. म्हणा साधू साधू साधू. ठीक आहे. सुखदेव काशीनाथ साळवे हे भोकरदन तालुक्यामधून लिमगाव आणि त्यांच्या धर्मपत्नी राधाबाई सुखदेव साळवे हे दोन्ही जोडी अगदी आपल्या धम्मसहलीमध्ये कुठल्याही प्रकारची तक्रार नाही, वाद नाही, किरकिर नाही.
द्या.
हा
आईला बी द्या.
अलग अलग द्या, अलग अलग द्या.
आईला अलग द्या. बस असं.
म्हणा साधू साधू साधू. ठीक ठीक. आपल्या धम्मसहलीमध्ये वंदना नरेश कांबळे हे वर्धेहून आलेले आहेत, नागपूर वर्धा त्या भागातून आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांच्या मुलगी सुद्धा या ठिकाणी आशाबाई नारायण डोंगरे.
नंदाबाई, वंदाबाई मुलगी आहे.
बरं, ह्या मायलेकी आहेत डोंगरे आणि आशा नारायण डोंगरे आणि वंदना नरेश कांबळे हे वर्धेहून आलेले आहेत आपल्या धम्मसहलीमध्ये. या दोघींचा सुद्धा या ठिकाणी गंगावणे बाबांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. त्यांनी आपला या ठिकाणी सत्कार स्वीकारावा. चला चला हां चला. म्हणा साधू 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 साधू. अशोक एकनाथराव भदरगे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान गौरव करण्यासाठी मी गंगावणे बाबांना सूचना करतो. अशोकराव भदरगे यांनी समोर यावं आणि आपला सन्मान स्वीकारावा. बोला साधू साधू साधू. अशोकराव भदरगे यांच्या मुलगी बौद्ध उपासिका प्राची अशोक भदरगे, प्राचीबाईंना सुद्धा या ठिकाणी सूचना आहे. खरं तर प्राचीबाईचं पुण्यकर्म आहे की लग्नाच्या अगोदर बुद्धगया धार्मिक धम्म सहलीमध्ये त्यांनी भाग नोंदवला. साठ साठ सत्तर सत्तर वर्षापर्यंत बुद्धगया बऱ्याच लोकांची होत नाही, परंतु लग्नाच्या अगोदर अगदी कमी वयामध्ये बुद्धगया धार्मिक धम्म सहलीमध्ये सर्व धार्मिक ठिकाणांना भेट दिल्या, त्यांचा सन्मान गौरव होत आहे. म्हणा साधू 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 साधू. पुंजाराम माणिकराव पारवे हे दौलताबादचे आहेत, दौलताबादून आपल्या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मी त्यांना सूचना करतो की आपला सन्मान या ठिकाणी अशोकराव भदरगे यांच्या हस्ते आपला सन्मान स्वीकारावा. म्हणा साधू साधू साधू. पारवे साहेबांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका अ, लताबाई पुंजाराम पारवे या ताईंना सुद्धा या ठिकाणी धम्मसहलीमध्ये खूप छान अ, त्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. त्यांचा सन्मान गौरव आपण या ठिकाणी करत आहोत. भदरगे साहेबांना मी सूचना करतो की आमच्या ताईंचा, पारवे ताईंचा या ठिकाणी आपल्या हस्ते सन्मान स्वीकारावा. म्हणा साधू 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 साधू. जगन्नाथ सुखाजी गंगावणे, गंगावणे बाबा ज्यांच्या हस्ते सुरुवातीला काही लोकांचा सत्कार केला, त्या गंगावणे बाबांचा आमचे भदरगे साहेब हे अ, सन्मान स्वीकार स- सन्मान करतील. गंगावणे बाबा आपला सन्मान स्वीकारतील. म्हणा साधू साधू साधू. अ, गंगावणे आई चंद्रकला जगन्नाथ गंगावणे या आईंना सुद्धा सूचना आहे की आपण या ठिकाणी भदरगे साहेबांच्या हस्ते आपला सन्मान स्वीकारावा या ठिकाणी. म्हणा साधू साधू साधू. ठीक. अ, अमराव साहेबांना सूचना आहे या ठिकाणी जिजाबाई रत्नाकर जाधव, जिजाबाई रत्नाकर जाधव या आईंना सूचना आहे की आपण या ठिकाणी अ, समोर येऊन आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारावा.
नाही, हे आलं, दिसलं पाहिजे असं.
तुम्ही वरती व्हा ना.
म्हणा साधू साधू साधू. रवींद्र नरसिंग लोखंडे, रवींद्र नरसिंग लोखंडे यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी आपण करत आहोत. अ, अमराव साहेबांना या ठिकाणी सूचना आहे की आपल्या हस्ते लोखंडे साहेबांचा या ठिकाणी सन्मान गौरव करावा. म्हणा साधू साधू साधू. त्यानंतर संगीता रवींद्र लोखंडे यांचा सुद्धा या ठिकाणी अमराव साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. संगीताताईंनी आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. म्हणा साधू साधू साधू. अशोकराव श्रावण आमराव यांचा या ठिकाणी अ, पठारे साहेबांच्या हस्ते सन्मान गौरव करण्यात येत आहे. आमराव साहेबांनी आपला सन्मान स्वीकारावा. म्हणा साधू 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 साधू. त्यानंतर पर्यागाबाई रावसाहेब चव्हाण अ, यांचा सुद्धा या ठिकाणी पठारे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान गौरव करण्यात येत आहे. मी चव्हाण आईंना या ठिकाणी सूचना करतो की आपला सन्मान या ठिकाणी पठारे साहेबांच्या हस्ते स्वीकारावा. म्हणा साधू साधू साधू. हौसाबाई रंगनाथ लोखंडे, हौसाबाई रंगनाथ लोखंडे हे कन्नड तालुक्यातील अ, साखरवेल साखरवेलचे आहेत ते. पठारे साहेबांच्या हस्ते आपला सन्मान स्वीकारावा.
म्हणा साधू साधू साधू. कैलासराव सरोदे यांना सूचना आहे की आपण स्टेजवरती येऊन काही आपल्या हस्ते काही उपासकांचा सन्मान स्वी करावा. भास्कर पांडुरंग निकाळे, निकाळे बाबा यांच्या नातवाचा काल वाढदिवस झाला आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या मुलांनी सर्व उपासकांना भोजनदानाची व्यवस्था केली होती. सांचीला भोजनदान दिलं. असे निकाळे बाबा यांचा सन्मान गौरव करण्यात येत आहे. कैलासराव सरोदे यांच्या हस्ते निकाळे बाबांचा सन्मान करण्यात येत आहे. म्हणा साधू साधू साधू. त्यानंतर कैलासराव सरोदेंना सूचना आहे की आपण आपल्या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेल्या इंदुबाई भास्कर निकाळे, इंदुबाई भास्कर निकाळे आईंचा सुद्धा आपल्या हस्ते या ठिकाणी सन्मान करावा. म्हणा साधू साधू साधू. त्यानंतर मंडाबाई रतन गायकवाड, मंडाबाई रतन गायकवाड यांचा सुद्धा सन्मान करण्यात येत आहे. कैलासराव सरोदे यांना सूचना आहे की आईंचा सन्मान या ठिकाणी करावा. म्हणा साधू साधू साधू. आमचे श्यामभाऊ मस्के, कैलासराव सरोदे यांना मी सूचना करतो की आपण थोडा वेळ विश्रांती घ्यावी. स्टेजवरती मी श्यामभाऊ मस्के यांना पाचारण करतो की आपल्या हस्ते या ठिकाणी काही उपासकांचा सन्मान करावा. शेषराव भागोजी पवार, शेषराव भागोजी पवार, पवार साहेब आहेत का? हां. श्यामराव मस्के यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान गौरव करावा. म्हणा साधू साधू साधू. त्यानंतर ताराबाई शेषराव पवार, ताराबाई शेषराव पवार यांचा सन्मान गौरव करण्यासाठी मी श्यामभाऊ मस्के यांना सूचना करतो की आमच्या.